माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
भुसावळ शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही रोटरी दांडिया 2024चे मंडप पूजन करण्यात आले. संपूर्ण भुसावळ शहर परिसरासह जिल्हाभरात लक्ष वेधून घेणाऱ्या रोटरी दांडिया उत्सव सोहळ्याचे मंडप पूजन भुसावळ नगरीचे आमदार संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी भुसावळ DYSP Krishnath Pingale, Bhusawal बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ, रोनक बियाणे, ओबिनाल ग्रुपचे प्रमुख अश्विन परदेशी, सुप्रसिद्ध व्यावसायिक नितीन धांडे, माजी नगरसेवक देवा वाणी यासह रोटरी रेल सिटीचे अध्यक्ष विशाल शाह, सचिव अनिल सहानी, प्रोजेक्ट चेअरमन चेतन पाटील, को प्रोजेक्ट चेअरमन सुधीर पाचपांडे व समस्त रोटरी रेल सिटी परिवाराची उपस्थिती होती. सालाबादाप्रमाणे यंदाही बियाणी स्कूलच्या मैदानावरती या रोटरी दांडिया 2024च्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले असून बंधू भगिनींच्या मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये रोटरी महोत्सव भुसावळ शहरात मोठ्या दणक्यात गाजणार आहे.
रोटरी दांडियाचं दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो रोटरीच्या मार्फत आणि आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. सन्मान्य DYSP साहेब पण होते, आमचे सगळे रोटेरियन होते, आमचे प्रेसिडेंट विशाल शहा, त्याच्यानंतर सेक्रेटरी रोटेरियन नितीन धांडे, विकास भाऊ पाचपांडे आणि सगळेच रोटेरियन तिथे त्या ठिकाणी हजर होते आणि मोठ्या उत्साहामध्ये आज त्याचं कामाची सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या 8, 9, 10 या 3 दिवसामध्ये मोठ्या जल्लोषाने दांडिया तिथे साजरा होणार आहे.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
तू हे ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, काढून पुस्तकाले घर, सोडलं अन्यायाचं गबाड. माय बाप प्रेम केलं सारले समान, आज उंचवली सन्मानाने ताट आमची मान. हे ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकायला घर, तोडलं अन्यायाचं गबाळ. भीमा भीमा भीमा, तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया अभिमान आहे.
आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई. आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा, आई अंबेचा, माझ्या माऊलीचा, आई अंबेचा. आई माऊली जगजननी, नवरूपाची तू नवलाई. आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा, आई अंबेचा. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती अधिकारी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती अधिकारी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली.
अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
We're back from the dead.